जय Shri Radhakrishna. Welcome to Sangita's kitchen. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा, चांगले चांगले पदार्थ बनवत राहा आणि खात राहा. तर मी आज छान असं मोड आलेल्या हिरव्या मुगाचा हेल्दी असा नाश्ता रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी घेतलेले आहे मोड आलेले हिरवे मूग, बारीक चिरून घेतलेला कांदा, गाजर, काकडी आणि टोमॅटो मी इथे घेतलेला आहे. झटपट होणारा नाश्ता आहे आणि मेन म्हणजे पोटभरीचा देखील हा नाश्ता आहे. तर चला तर आपण नाश नाश्त्याची सुरुवात करूया. तर त एक छानसा असा आपल्याला तवा ठेवून द्यायचा आहे गॅसवर आणि त्याच्यामध्ये असं किंचित असं एक चम्मच आपण घी टाकून घ्यायचं आहे. घी ऐ घीऐवजी तुम्ही बटरही वापरू शकता, त्यानेही नाश्ता आपला खूप असा चवीला छानच लागतो. तर त्याच्यामध्ये आपले म जे मोड आलेले मूग आहेत ते आपण टाकून घ्यायचे आहेत. आपल्याला हे मूग एकदम असे शिजवून घ्यायचे नाही आहे, थोडे असे कच्चेच ठेवायचे आहेत. त्याने त्यानेच आपला हा नाश्ता छान असा हेल्दी होणार आहे. असे परतून घ्यायचे आहेत मूग आपल्याला व्यवस्थित असे. तर पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत मूग. पाच मिनिटांमध्ये हा होणारा नाश्ता आहे. ब्रेक मॉर्निंग ब्रेकफास्टसाठी तुम्ही आराममध्ये छान असा बनवू शकता किंवा टिफिनलाही तुम्ही मुलांना देऊ शकता. झाला तर परतून तर आपलं हे मूग झालेले आहेत. गॅस तर आता बंद करून घेऊया आपण आणि हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्याला मूग हे थोडेफार शिजवून घ्यायचे आहेत. सगळ्या कडधान्याम सगळ्या कडधान्यामधले हिरवे मूग हे एकदम असे सुपर डुपर हेल्दी असं कडधान्य म्हणूनच ओळखलं जातं आणि आणि हिरव्या मुगाचे फायदे मी नव्याने तुम्हाला सांगायला नकोच आहे. तर एका बाऊलमध्ये मी मूग काढून घेतलेले आहेत, काकडी टाकून घेतलेले आहे, गाजरही मी टाकून घेतलेला आहे, टोमॅटोही आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि या भाज्या आपल्याला सगळ्या एकदम अशा बारीक चिरून घ्यायच्या आहेत. त्यामुळे नाश्ता खूप असा चवीला छानच लागतो. कांदाही आपल्याला टाकून घ्यायचा आहे ह्याच्यामध्ये आणि या सगळ्या भाज्या टाकल्यामुळे छान असा नाश्ता लागतो आपल्याला. आणि इथे मी मसाले वापरलेले आहेत, त्याच्यामध्ये मिरी पावडर आहे, मीठ घेतलेलं आहे मी चवीपुरता आणि मॅजिक मसाला किंवा मॅगी मसाला वापरू शकता तुम्ही किंवा पेरी पेरी मसालाही तुम्ही वापरू शकता. आणि किंचित असं मी ते आमचूर पावडर वापरलेली आहे, त्याने नाश्त्याला चव अशी छान अशीच लागते आपल्याला. तर छान असं आपला मिक्स करून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला नाश्ता हा. आणि मा ऑलरेडी आपला नाश्ता हा रेडी झालेला आहे खाण्यासाठी. तर पाहू शकता असा सुपर डुपर नाश्ता तुम्ही नक्कीच ट्राय करा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.